भाजी बनवत आहे भरून वांग्याची तिखट. तर छान असं तेल टाकून तेलामध्ये लसूण, खोबरं, कोथिंबीर, अद्रक परतून घेतलेलं आहे. थोडीशी मोहरी टाकलेली आहे आणि जिरे पावडर टाकलेले आहे, त्यामुळे काही जिरे टाकलेलं नाही. आणि छान असं परतून घेते आता ही वांग. गावाकडून आणलेले आहेत काट्याचे वांगे मस्त असे. परत त्यामध्ये टाकलेला आहे गरम मसाला, घरकुल मसाला, धना पावडर, जिरा पावडर, एक कांदा कट करून टाकलेला आहे. आणि मग ते सारण वांग्यामध्ये भरून घेतलेलं आहे. मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि भरून घेऊन असे छान परतून घ्यायचे. नंतर गरम पाणी टाकायचं वांग्याला, म्हणजे पटकन शिजतात वांगे. पावभाजीचा मसाला टाकला ना ह्या भाजीला खूप छान होतं, पण आता माझ्याकडे नाही म्हणून मी टाकत नाही. तर आता छान वांग हे परतलेलं आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला जेवढं घट्ट किंवा पातळ अशी भाजी पाहिजे रशाची तेवढं पाणी गरम हे इकडं पाहू शकता. पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलेलं आहे पाणी. थोडंसं मीठ टाकून घेते आणखी चवीनुसार. आणि मस्त असं चमचमीत वांग झालेलं आहे गरमागरम भाकरीसोबत खायला. बाजरीच्या भाकरी बनवणार आहे यासोबत. गावरान काट्याचे वांगे आहेत, कारण इकडं काही भेटत नाहीत असे वांगे, गावाकडून आणलेले आहेत. तर आता पाणी टाकून घेते आणि कमी गॅसवर आता होऊन देते वांगे. पाहू शकता वांग्याची भाजी छान अशी झालेली आहे आपली खाण्यासाठी तयार, मस्त अशी.